आमचं गाव महान.
हां.
महान गावामध्ये आम्ही हे 35 वर्षाच्या नंतर आम्ही हा कार्यक्रम चालू केला आहे गावराटीचा. तर त्याची माहिती आम्हाला असावी म्हणून आम्ही आमचे जे वडीलधारी माणसं आहेत त्यांच्याकडे आम्ही एक आम्हाला प्रश्न पडला म्हणून तुला विचारतोय, शेपटाका म्हणजे काय आणि हा शेपटाका हे नाव कसं पडलं आणि हा कार्यक्रमाला काय करतात याची आम्हाला थोडं माहिती द्यावी.
गावात राहणारे रहिवासी, प्रत्येकाची त्या म्हणजे गुरं होती त्यावेळी, म्हणजे ढोरा प्रत्येकाचे संसार, भात शेती वगैरे करीत होते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ती पिकवल्याच्या नंतर प्रथम त्या भात शेतीचो प्रसाद देवाक देत होते आणि तो न खाल्याशिवाय, देवाकडून दिल्याशिवाय आपण खात नव्हते.
हम्म.
त्यावेळी ती देवा एक प्रसादी म्हणून आपल्या घरातली भाताची मूठ द्यायची, म्हणजे देवाला, आणि ती ते शिजून ती देवाक अर्पण करायची.
हम्म. मग हे शेपटाकाचं नाव कसं पडलं? शेपटाका म्हणून हा एक परफेक्ट पर्टिक्युलर नाव असं कसं आलं?
शेपटाका म्हणजे प्रत्येकाची गुरं असल्यामुळे प्रत्येकाची शेपटी म्हणजे गुरांका
हां.
गुरांचे संरक्षण.
शेपटी म्हणत, शेपटी म्हणत, आणि त्यामुळं शेपटाक्याचं नाव पडला.
अच्छा अच्छा. हां. अच्छा, म्हणजे गुरांच्या याच्यावरनं पडलं.
होय, प्रत्येकाचीच गुरं होती,
शक्य म्हणून गुरं राखतात ना.
हं, हं.
कोणची नाही होती नाही, पण आता कोणचीच नाही.
हं.
त्याच्यासाठी काय काय कार्यक्रम केले?
आता त्यासाठी जे शेपटाकासाठी काय काय कार्यक्रम असतात, म्हणजे कसे सुरू होतात कार्यक्रम?
हा पहिला सुरुवात.
सुरुवात म्हणजे शेती झाल्याच्या नंतर.
तर हा शेती झाल्यानंतर देवांका, सगळे देवांका प्रसाद, हा ह्या एकट्याच नाही, चवाटो माप तो चौराई प्रसाद तो दाखवायचो,
हां. अच्छा.
सर्व देव.
हं.
त्यांची सेवा करायची आणि पुढचे कार्यक्रम चालू करायचे.
चालेल. पुढचे कार्यक्रम कोणते कोणते असतात ह्याच्यानंतर?
पुढचे डाळा,
डाळापच्या नंतर, गोंधळाच्या नंतर शिगमो.
गोंधळ, शिगमो,
मग शिगमोनंतर परत हे ना, शिगमोच्या नंतर पण पाऊस चालू.
शिगमाच्या नंतर पारद.
पारद.
हो
अच्छा, पारदेच्या वेळी ते काय बोलतात आपण त्याला?
बस बस.
पॉस. अच्छा, म्हणजे ते जेवण असतं ते सर्व.
हो, जेवण असतं ते गावाजवळ.
ओके. गाव.
आणि गोंधळ असतो त्या टायमात
आणि नंतर श्रावण महिन्यात
आणि
ह्याका बसवतात.
बायांची वारी
श्रावण महिन्यात बायांची वारी.
आणि अजून एक विचार आला की आता
आणि परत चतुर्थीच्या नंतर राखण झाल्याच्या नंतर हे जागर.
एक मी बघितलं, आता भट वाढला आपण, तर भट वाढल्यानंतर एक भटीन म्हणून आपण तिची ओटी का का भरतो, हे का असं?
हो, ते देवाच्या मागे भटीन आहे,
भटणीचं स्थान आहे.
अच्छा, कुठे?
भटणीचं स्थान आहे
आपल्या गांगोच्या मागे.
गांगोच्या मागे, आणि तिची डोब आहे.
भटणीचं कोण म्हणतात त्याला,
हां.
आणि ती पूर्वी तिथे हा भटणीची कोण जी म्हणतात ना, ती
कोण म्हणत ती कोण म्हणून आता प्रसिद्ध झालं.
म्हणजे भटणीचे म्हणजे का असं, म्हणजे त्याला नाव भटणीचं
ते वस्ती होती, वस्ती.
थंय तिना ह्या केलेला.
वस्ती की म्हणजे अच्छा.
वस्ती नाही, वस्ती होती पहिली. भटांची होती.
हां.
आणि थंय त्या भटणीची ह्या झाली, म्हणजे निधन झाला.
हां. अच्छा अच्छा. हां.
स्मारक म्हणून भटणीचा.
अच्छा, त्यासाठी आपण ती ओटी भरतो आपण.
हा, तिची ओटी, तिचो लागभात
हम्म. हां हां.
तिचा मान सन्मान.
ह्यो आत दिवचो आशीर्वाद आपल्या पाठीशी राहण्यासाठी आणि चौराईची
मग तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला ते. हां हां हां.
आणि त्याच्यानंतर चौराईची ओटी भरून तळ्याला नारळ कोंबा कोंबा देऊन शांती शांत
चौराई.
चालेल.
शांती करायची.
शांत.
हे आमच्या गावचं प्रथा आहे.
आणि गावात कार्यक्रम का असतात.
ही आता आम्ही सुरुवात केलेली आहे.
सुरुवाती.
आम्हाला यातलं काही म्हणजे आम्ही नवीन पिढी आहोत म्हणून आम्हाला माहिती नव्हतं, म्हणून आम्ही आमचे जुने वडीलधारी माणसं आहेत त्यांच्याकडून आम्ही माहिती घेतलेली आहे.
हो, नवीन आहे.
आणि हा कार्यक्रम पुढे असाच चालू चालू ठेवू सहकार्याने.
सगळ्यांच्या सहकार्याने.
सहकार्याने.
आणि हे सर्व सहकार्यांचं चाललेलं आहे गावाच्या पूर्ण. त्यामुळे गावचं सहकार्य असंच लाभावं आणि असंच सहकार्य करून आणि असा कार्यक्रम पार दरवर्षी करून घ्यावा ही आमची इच्छा सर्वांची.
मी प्रथम ह्या गावचा रहिवासी असून माझं नाव चंद्रकांत सदैव ठाकूर आहे. माझ्या या आज माझं वय 72 वर्ष आहे. काय माझ्या 72 वर्षाच्या कारकिर्दीत कमीत कमी आज 35 वर्षानंतर आज हा गावरेटीचा कार्यक्रम हा प्रथमच चालू होत आहे.
हम्म.
आणि त्याबद्दल मला एवढा खूप आनंद वाटतो आहे की 35 वर्षापूर्वी हा कार्यक्रम होता, त्यानंतर हा 35 वर्षानंतर हा कार्यक्रमच बंद होता. त्यावेळी आता ह्या नवीन पिढीने या ह्याने सर्व हा कार्यक्रम पुनरुत्या चालू करत असल्यामुळे या गावामध्ये खूप आनंदाचं वातावरण निर्माण होत आहे आणि खरोखरच सर्वांनी त्याला प्रतिसाद, भरपूर प्रतिसाद दिलेला आहे.
हम्म.
त्यामुळे खरोखर या गावाचा पण एवढा मला आनंद वाटतो आहे की सगळे एकजुटीने येऊन हा कार्यक्रमात उत्साहाने सामील होत आहेत, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
नमस्कार, मी तात्या नेरकर. गेली 35 वर्षानंतर हे देवाचे जे कार्यक्रम आहेत ते आजपासून, पहिलं म्हणजे शेपटाका, आजपासून कार्यक्रम सुरुवात झाली.
हम्म.
तर प्रत्येक माणसा, मला तर झालाच आनंद, पण प्रत्येक जे स्थानिक कार्य हे स्थानिक रहिवासी आहेत सगळ्यांना, किंवा मुंबईचे जे बाहेर आहेत, गावातले जे लोक आहेत, त्यांना सगळ्यांना आनंद.
हम्म.
आनंद म्हणण्यापेक्षा हे आमचं भाग्य आहे.
हम्म.
म्हणजे आज 35 वर्षानंतर कार्यक्रम चालू होतो. हे जे रूढी परंपरा आहेत एवढ्या वर्षाचे, ते आजची लहान जी पिढी आहेत त्यांना माहीत पण नव्हतं की काय म्हणजे कार्यक्रम कसे करतात काय. ते आजपासून म्हणजे रेग्युलर जे चालू झाले तर सगळ्यांना माहीत पडेल. पण मी सगळ्यांचे धन्यवाद देतो. देवाला पण म्हणजे त्यांनी आपले कार्यक्रम चालू करून घेतले सगळ्या गाव पातळीवर, म्हणजे सगळ्यांच्या एकजुटीने. ते देवाचे पण मी आभार मानतो, म्हणजे आपले कार्यक्रम करून दिले. एका ह्या निमित्ताने सगळा गाव एक होईल व आणि सगळ्यांना सुख शांती लाभो असे त्या परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
मी श्रीकृष्ण हळवे म्हणजे बाळा म्हणतात मला. आजचा जो कार्यक्रम होतोय ग्रामस्थांच्या सहकार्याने, देवाच्या कृपेने, ते आम्हाला खूप अत्यानंद झालेला आहे. बरेच 35-40 वर्ष जर प्रोग्राम बंदच होते, ते आता कार्यक्रम चालू होतात. खूप खूप आनंद झाला आहे.
नमस्कार, मी वैभव सुरेश चव्हाण, इथे महानगावचा रहिवासी. आता इथे हा पहिल्यांदाच हा शेपटाक म्हणून जो कार्यक्रम आहे तो चालू केला आहे गावकऱ्यांनी आणि सर्व ग्रामस्थांनी मिळून, सगळ्या मानकऱ्यांनी मिळून. खूप चांगलं वाटतं आहे, कारण आज जवळजवळ मला आज 38-39 वर्ष झाली, तर 38-39 वर्षात मी कधीच बघितलं नाही हा कार्यक्रम. तर फर्स्ट टाईम हा कार्यक्रम चालू होतो आहे आणि माझ्या शुभेच्छा सर्वांनासुद्धा, गावकऱ्यांना आणि सर्व मानकऱ्यांना. आणि आम्ही हा जो कार्यक्रम करतो आहे ह्यापुढे त्या गांगेश्वराने, राजवीर चव्हाट्याने, महापुरुष आहे, चौर आहे, सर्व देवतांनी सर्वांना ताकद, सर्वांना चांगली बुद्धी देऊन परत असं सर्व ह्यापुढे हा कार्यक्रम असाच दणक्यात चालू राहून दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो आहे आणि सर्वांना शुभेच्छा देतो आहे. आधी सर्वांचा उत्साह बघून सर्व गावकरी आज पहिल्यांदाच एकत्र बघतोय मी ते मंदिरामध्ये आणि बघून खूप बरं वाटतं आहे की बाबा चला काहीतरी आपल्या गावात पूर्वी ज्या परंपरा होत्या त्यामध्ये काही कारणामुळे बंद पडल्या होत्या, खंडित झाल्या होत्या. तर आज जो यंग तरुण वर्ग आहे किंवा जे अजून जे समज जुने लोक आहेत, जुने जाणते, त्यांनी सर्वांना एकी करून सर्वांना एकमताने हा कार्यक्रम परत एकदा चालू करण्याचं ठरवलं आहे. तर त्याच्यापुढे याच्यात अजून सुधारणा होईल. अजून जे आज हा पहिलाच दिवस आहे, अजून याच्यापुढे मला वाटतं काहीतरी डाळप, त्यानंतर शिकार वगैरे असे कार्यक्रम आहेत. आता आम्हाला पण समजेल, आम्हाला पण नाही माहिती आहेत, जरी आम्ही गावातले असलो, रहिवासी असलो तरी आम्हाला नाही माहिती आहेत. तर होतील बाकी सर्व कार्यक्रम. तर बाकीचे जे एक आव्हान पण करतो आहे की जे मुंबईस्थित ग्रामस्थ आहेत किंवा इतर कोणी मुंबईत चांगले व्यवसायात आहेत किंवा नोकरी धंद्यात आहेत, तर त्यांनी पण आपल्या स्थळं असते जी काही वाटेल आपल्याला जी काही मदत करावी देवस्थानाच्या कार्यक्रमासाठी, तर त्यांनी पण त्यांना नंबर दिलेत किंवा आणि काही जीपे नंबर आहेत, अकाउंट नंबर आहेत, जे कमिटी नंबर जे असतील त्यांना ते करू शकतात. आणि सर्वांनी मी म्हणतो करावं, कारण आपल्या ग्रामदैवत गांगेश्वरचं नाव सर्व आजूबाजूला आणि पंचक्रोशीत एक दशक्रोशीत आहे, ते अजून सगळीकडे पसरेल आणि त्याचा आशीर्वाद आपल्या सर्वांना लाभेल. धन्यवाद.
मी विजय वसंत गावडे. हा जे कार्यक्रम वार्षिक जे कार्यक्रम आहेत ती बरीच जवळजवळ 35 ते 36 वर्ष कार्यक्रम बंद होते. ते आत्ता ज्यावेळी मला फोन आला गावावरून मुंबईला, अनिलने केला, आबा गावडेने केला, त्यावेळी मला एवढा आनंद झाला भयंकर आनंद झाला की भरून आलं अंग माझं, आत्ताही भरून मला अंग आलेलं आहे, समजलं का? आणि हे जे कार्यक्रम आहे असे चालू व्हावेत ही माझी मनापासून इच्छा आहे. आणि प्रत्येक कार्यक्रमाला शक्यतो मी सध्या मुंबईलाच असतो वास्तवाला, परंतु ठराविक जे उत्सव आहेत त्या उत्सवाला मी हजर राहणार म्हणजे राहणार. आता समजा हा शेपटाक्याचा कार्यक्रम आहे, नंतर डाळपाचा कार्यक्रम होणार, गोंधळाचा कार्यक्रम होणार, होळीचा कार्यक्रम होणार, शिकारीचा कार्यक्रम होणार, त्यानंतर डायरेक्ट मग श्रावण महिन्यात चव्हाट्याच्या देवळात मांड भरतो, त्यावेळी वाऱ्यांचा कार्यक्रम असतो प्रत्येक सोमवारी किंवा मंगळवारी श्रावण महिन्यात. असे कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने व्हावे ही माझी सगळ्या ग्रामस्थांना आणि गावकर जे मंडळी आहेत त्यांना विनम्र विनंती करून असे कार्यक्रम कंटिन्यू सरळ सरळ चालू ठेवावे ही माझी कळकळी.
संजय हळवे. आज तुम्ही पाहतच असाल की एवढी महिला वर्ग आणि पुरुष वर्ग जो जमलेलो आहे तो आमचा जो कार्यक्रम होतो शेपटाकाचा, त्या कार्यक्रमासाठी सगळी लोक उत्साहान सकाळपासून आवर्जून काम करत होती. आवर्जून खोबरं किसणं, बटाटी कापणं, मिरची कोथिंबीर हे सगळं आवर्जून करत होती. सर्वांच्या मनात उत्साहाचं वातावरण होता. आणि पुढील कार्यक्रम पण असेच सगळे सार्वजनिक हे उत्साहान सर्वांनी करूचे. अजून एक सर्वांकाच विनंती आहे की आजचो पहिलो गावातलो पारंपरिक पद्धतीने जो कार्यक्रम होतो छोटोसो, तो गावातील स्थानिक लोकांनी इतरांच्या सहकार्यान पार पडलेलो आहे. पुढचे जे कार्यक्रम आमचे पारंपरिक होतले त्या कार्यक्रमासाठी स्थानिक लोकांनी आणि गावातील जी लोक सर्व लोक मुंबईत राहतात त्यांच्यानी.